दीपावलीच्या मोठ्या उत्साहात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील sawantwadi तालुक्यातील मळगाव गावात ऐतिहासिक छटा उजळून निघाली. गावातील महाविद्यालयीन युवक अर्जुन विजय गावकर यानं आपल्या घराच्या अंगणात किल्ले रायगडाची आकर्षक प्रतिकृती साकारून तमाम शिवप्रेमींचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलंय. मराठमोळ्या परंपरेचा आणि शिवकालीन वैभवाचा वारसा जपत अर्जुन उर्फ यशने अत्यंत बारकाईने हा किल्ला उभारलाय. भव्य दरवाजे, तटबंदी, राजवाडा, तोफखाना आणि दीपमाळेच्या उजेडात झळकणारा हा किल्ला पाहणाऱ्यांना शिवकाळाचा अभिमान अनुभवायास देतो. या किल्ल्याचे दर्शन घेण्यासाठी मडगावसह दशक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होत आहेत. दिवाळीच्या वातावरणात या उपक्रमामुळे गावात शिवसंस्कृती, कला आणि देशभक्तीचा संगम पाहायला मिळतोय. कुमार अर्जुन गावकर दरवर्षी दिवाळीत वेगवेगळ्या किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार करतो. त्याच्या या कलाकृतींना विविध स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांकापासून उत्तेजनार्थ क्रमांकांपर्यंत नावलौकिक मिळतोय. गावकऱ्यांकडून त्याच्या ह्या कलेचं तोंड भरून कौतुक होतंय. पाहूयात.